श्रीवर्धन टू मुंबई अशी रोरो सुद्धा सुरू होऊ शकते. हे साचे दिसतात बघा आपल्याला इकडे. आणि ती तिथे जेटी बनते बघा, तर तिकडे पण आपण जाण्याचा प्रयत्न करूया. तिथे कशा प्रकारे हे केलेलं, लाटा पण खूप मोठ्या मोठ्याने उसळताना दिसत आहेत पण आपल्याला दिसतंय. सगळे जेसीबी वगैरे आहेत, मशिनरी वगैरे सगळे उभे आहेत तिकडे आणि खूप दूर दूरपर्यंत ब्लॉक टाकलेले आपल्याला दिसत आहेत. नमस्कार मित्र, मी सिद्धांत आणि आज एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. तर आत्ता ना आपण श्रीवर्धनमध्ये आहोत आणि आपल्याला माहिती आहे की गेल्या काही वर्षात श्रीवर्धनमध्ये खूप सारे बदल होताना आपल्याला दिसत आहेत. म्हणजे shrivardhan chaupati असो किंवा हे आपण आत्ता इकडे उभे आहोत, हे तलाव आहे इकडे, तर अशा गोष्टी. तर आणखीन एक श्रीवर्धनमध्ये एक मोठ्या प्रकल्पाचं काम इकडे सुरू आहे आणि तेच बघण्यासाठी आत्ता आपण निघालो आहे. तर jivana bandar सग सगळ्यांनाच ऐकून माहिती असेल, तर तिकडे जीवना जेट्टीचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. साधारण काहीतरी दोनशे कोटीचा प्रकल्प हा इकडे चालू केलेला आहे. गेले चार पाच महिने झाले खूप वेगाने काम इकडे होतं आहे. तर तेच आज बघणार आहोत आपण, jivna jetty कशा प्रकारे बनते. आणि खूप साऱ्या रील्स वगैरे आपण बघितल्या असतील, दुसरं मरीन ड्राईव्ह असं बोललं जातं आहे. तर नक्की कशा प्रकारे जेटीचं काम चालू आहे आणि ते सगळं तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि आत्ता बघा इकडे अनुप आहे आपल्यासोबत आणि हा जो आहे वरती कोंडावर जायला रोड आहे आणि समोरच इकडे मस्तपैकी तलावसुद्धा आहे. तर ह्या तलावात आधी एक झलक तुम्हाला दाखवतो इकडची पण, पावसाने पण हजेरी लावले नेमकी. इकडे सुद्धा सुंदर अशी डेव्हलपमेंट केलेली आहे आणि असाच एक आणखीन तलाव आपल्याला श्रीवर्धन डेपो आहे, एस टी स्टँड श्रीवर्धन, तिकडे सुद्धा बघायला मिळतो. तिथे सुद्धा अशा प्रकारचीच सुध सुधारणा केलेली आहे. <laughs> पडता पडता वाचलो. तर चला आता जाऊया डायरेक्ट जीवना जेट्टीजवळ आणि जाताना आपल्याला संपूर्ण जीवना गाव पण बघायला मिळणार आहे आणि जेटीचं काम पण कशा प्रकारे सुरू आहे ते पण बघूयात. हे या इथे तर मला इथे थांबू. तर आत्ता आपण जीवना बंदराकडे जाताना आपल्याला इकडे एक जीवनेश्वर मंदिर लागतं, स्वयंभू जीवनेश्वर मंदिर हे इथे आहे. तर पटकन जाऊन आधी दर्शन घेऊन येऊयात, त्यानंतर हा जो मार्ग आहे तो जातो जीवनाकडे. चला पटकन दर्शन घेऊन येऊ.
बघा आता आपण जीवनेश्वर मंदिरातून दर्शन घेतलं आणि आता निघालोय. हे आहे इकडे खालचा जीवना आणि इकडे वरचा जीवना म्हणतात. तिकडे आता चाललोय. आपल्याला इकडे भेटलाय सोहम, कारण सोहम असतो त्याच्या मामाकडे राहायला आणि शाळा शिकायला सोहम आहे श्रीवर्धनला, त्यामुळे आपल्याला अचानक तिथे भेटला तो. शाळा बघा सुटली आत्ताच आणि पोरं दिसतायत आपल्याला, पोरं पोरी दिसतायत. आणि आता आपल्याला संपूर्ण जीवना गाव पण बघायला मिळणार आहे. बघा संपूर्ण गाव आता जीवना गाव इकडून सुरू होतो. हा रस्ता लवकर झाला पाहिजे. आई वगैरे पण बघा आपल्याला भरपूर दिसतात.
हा ते दाखवा जरा अभि. नाही नाही हा इकडे बघा मस्तपैकी पाणी येते बघा वरून. आणि आत्ता ना आपण jivana bandar या ठिकाणी येऊन पोहोचलोय. तर इकडे समोर तुम्हाला दाखवतो, खूप मोठ्या प्रमाणात जेटीचं काम इकडे सुरू आहे गेल्या चार पाच महिन्यापासून आणि खूप वेगवान काम सुरू असलेलं आपल्याला बघायला मिळेल. तर बघा हे आहे jivana bandar. अभि वगैरे आता तिकडे थांबलेत, आपल्याला आणखीन पण पुढे तिकडे जायचा प्रयत्न करू आपण. तर आलो आलो हे बघा, हे आहे ना इकडे हे साचे दिसतात बघा आपल्याला इकडे, कारण हे जे असे यांनी ब्लॉक्सचे हे बनवलेले आहेत ना, हे स्टार असे खूप मोठ्या प्रमाणात इथे या अशा प्रकारची स्टार्स हे बनवलेले आहेत. बघा दूर दूरपर्यंत आपल्याला असे स्टार्स दिसतात. आणि हे संपूर्ण हे साचा आहे म्हणजे आत्ता हा. ही इकडे मशीन पण दिसते बघा, ही इकडे मोठी मशीन आहे, त्याच्यामध्ये माल वगैरे तयार करून ह्या साच्यांमध्ये टाकला जातो आणि ब्लॉक्स हे बनवले जातात. तर खूपच मोठा प्रकल्प हा इकडे होतोय हा बघा. आणि ती तिथे जेटी बनते बघा, तर तिकडे पण आपण जाण्याचा प्रयत्न करूया. तिथे कशा प्रकारे हे केलेलं, लाटा पण खूप मोठ्या मोठ्याने उसळताना दिसत आहेत तिकडे. आणि हा एवढा संपूर्ण भराव टाकलेला आहे हा बघा. अगदी आपण हे ब्लॉक्स बघायला गेलो ना तर जवळजवळ सात सात एक फुटाचा एक ब्लॉक हा आहे. आणि कसं आहे, jivana bandar म्हटलं की इकडे जवळपास शंभर दीडशे पेक्षा जास्त, मी अंदाजे सांगतोय शंभर दीडशे पेक्षा जास्त बोटी इकडे आहेत. आणि मच्छीचा लिलाव इथे खूप मोठ्या प्रमाणात केला जातो. पर्यटक मंडळी सुद्धा खूप सारी इकडे येत असतात मच्छी घेण्यासाठी, लिलावामध्ये मच्छी घेण्यासाठी वगैरे. तर आत्ता ना हे बघा इकडे पण आपल्याला दिसतंय सगळे जेसीबी वगैरे आहेत, मशिनरी वगैरे सगळे उभे आहेत इकडे. आणि खूप दूर दूरपर्यंत ब्लॉक टाकलेले आपल्याला दिसत आहेत.
तर ही जेटी झाल्यानंतर इथले जे कोळी बांधव आहेत, जे मासेमारी करतात, त्यांना बोटी लावण्यासाठी वगैरे खूप सोयीचं होईल. या अनुषंगाने कदाचित हा ही जी जेटी आहे ही बनत असेल. थोडं झूम करून तुम्हाला दाखवतो. आता बघा इकडे या सगळ्या बघा बोटी आत्ता वरती घेतलेल्या आहेत, कारण पावसाळा आहे आत्ता, त्यामुळे सगळ्या बोटी मासेमारीच्या सगळ्या बोटी ज्या आहेत त्या आत्ता वरती घेतलेल्या आहेत. आत्ता सध्या मासेमारी बंद आहे, म्हणजे छोट्या थोड्याफार प्रमाणात काय मासेमारी होत असेल. पावसाने पण बघा जबरदस्त काळोख केलेला आहे बघा, आला तर नक्कीच भिजवणार. आणि ह्या बोटी बघा इकडे वरती घेतलेल्या आहे त्यांनी. पावसाने पण हजेरी लावलेली आहे. <laughs> आई शपथ. ह्या बघा आपण बघतो इकडे बोटी दिसतात आपल्याला ठेवलेल्या. पाऊस परत चालू झालाय आणि वारा खूप आहे पावसाचा, त्यामुळे आता फोन पण भिजतोय, व्हिडिओ कसा करायचा हेच समजत नाही. त्यामुळे आता इकडे एका गाडीच्या पाठी येऊन मस्त उभा राहिलोय. हे बघा इकडे बघा, हे सगळ्या बोटी आता वरती घेतलेल्या आहेत. आता पाऊस संपला, पावसाळा झाला की नंतर सगळे मच्छीमारीसाठी सज्ज होतील. तर हे ब्लॉक दिसतात बघा किती भराव टाकलेला आहे, आणि असेच ब्लॉक अजूनही होतील. आणि आपल्याला आणखीन तिकडे पुढे पण जायचं आहे, जिकडे जेटी बनते तिकडे. हा बघा
अरे वारा बघ कसला भेंडी बेकार.
तर जेटी बनते तिकडे आपल्याला जायचंय. आता बघूया कसं काय, पाऊस थांबला तर पटकन जाऊन येऊ तिकडे, आहे की नाही, कारण काळोख बघा काय गेला पावसाने,
मुसळधार पाऊस.
मुसळधार पाऊस आहे. ह्या बघा कशा बोटी आहेत ना, आता पावसाच्या ह्याच्यामध्ये मस्त पॅक करून ठेवतात. सगळ्यांनी आपापल्या नौका वरती लावलेल्या आहेत. आणि आता मच्छीचं प्रमाण पण कमी झालेलं आहे. श्रीवर्धन मच्छी मार्केटला आहे बऱ्यापैकी तरी मच्छी, पण जी मोठी मच्छी मिळते पापलेट, सुरमई वगैरे, त्याची जी मासेमारी आहे ती आता पावसानंतरच होईल असं वाटतं.
हे बघा मित्रांनो, जोरदार पाऊस आला. मगाशी आपण त्या तिकडच्या टोकात होतो बघा उभे, एकदम तिकडे, आणि आता बाईकवरून आपण इकडे आलो, पण जोरदार जोरदार पाऊस होतोय. त्यामुळे आता हे इकडेच थांबलेत आणि आपण पण काय आता जास्त काय पुढे नाही जाऊ शकत. तर बघा ही अशी इकडे जेटी बनते बघा, हा खूपसा भराव इकडे टाकण्यात आलेला आहे आणि लाटा पण इकडे खूप उसळत असतात. आता जस्ट हा फोनला कव्हर टाकलाय आणि म्हणून तुम्हाला दाखवता येते. ते बघा इकडे सुद्धा खूप आहे. आपण बघितलं गेल्या काही वर्षात श्रीवर्धनमध्ये खूपशा सुधारणा होताना आपल्याला दिसत आहेत आणि त्यातच हा एक भर आहे, हा एक प्रकल्प खूप मोठा असा प्रकल्प इथे होतोय. आणि काही न्यूज पण मागे आल्या होत्या की श्रीवर्धन टू मुंबई अशी रोरो सुद्धा सुरू होऊ शकते. नक्की काय माहीत नाही, होईल नाही होईल, पण झाली तर खूप सोयीचं ठरणार आहे. आणि हे बघा, जे आपण मगाशी तिकडे ब्लॉग्स बघितले ना, तर हे रेडी ब्लॉग्स आहेत, ब्लॉग आहेत आणि इकडे टाकण्यात आलेले आहेत. हे त्या त्या पूर्ण तिकडच्या टोकापर्यंत टाकलेले आहेत. आणि इकडे ना लाटा एवढ्या उसळतात ना समुद्राच्या, आणि प्रचंड वारा आहे, म्हणजे बघा उभा नाही राहता येत आहे, एवढा प्रचंड प्रमाणात वारा आहे. हे बघा पूर्ण तिथपर्यंत पण. आणि त्या बाजूला तिकडे श्रीवर्धन आहे बघा, आणि इकडे याच्या पलीकडे हा जो डोंगर दिसतोय त्याच्या पलीकडे हरिहरेश्वर आहे. तर अशी काहीशी ही जेटी इकडे बनते आहे. जेटीचं काम इकडे सुरू आहे श्रीवर्धनमध्ये. पाऊस असल्या कारणाने तुम्हाला असं काही डिटेलमध्ये दाखवता नाही आलं, पण बघूया आपण पुन्हा एकदा एक व्हिडिओ करू. हे बघा इकडे हॉर्न मारतायत, कारण आता आम्ही आता निघालो घरी जायला. रेनकोट असून पण तसा पण काही फायदा होत नाहीच, भिजायलाच होतं. आणि मुळात आपला फोन आहे जास्त जपला पाहिजे पुढचे ब्लॉग जर आपल्याला करायचे असतील तर. त्यामुळे तर आता आम्ही निघतोय घरी जायला. आणि कसा वाटला हा छोटासाच व्हिडिओ होता, जास्त काय नाही दाखवता आलं. एकदा पाऊस नसताना एकदम उघाडी पडली, ऊन वगैरे असेल त्यावेळेस येऊ आणि नक्कीच व्हिडिओ करू, एकदम डिटेलमध्ये करू. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा, बाय बाय.